करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तेंडोली कुडाळ मार्गालगत असलेल्या झाडांच्या फांद्या पूर्ण मार्गावरती आल्यामुळे चालकांना बस चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. पाहूयात.
आम्ही लोकसहभागातनं दरवर्षी करतो, लोकसहभागातनं साफसफाई आम्ही करतो.
आमच्याकडनं पत्र जाईल, पण तुमचा फॉलोअप जरा थोडा पाहिजे जास्त पाहिजे.
नाही, जरा तुम्ही हे करा, कारण कसं माझा प्रत्येक चालक म्हणजे कसं जाताना मोटरसायकल पण अडचण येतात, कारण साईड देव गेलो तो पटकन वळणार गेलो ना तर लक्षात येत नाही.
आम्ही लोकसहभागातनं चतुर्थीच्या आधी साफ करतो, पण प्रत्येक वेळी शक्य होणार नाही ना तेवढा करणं. त्याचं एस्टिमेट करू केलं तर बांधकाम विभाग आम्ही हो.
त्याचो फटको आमका बसता.
नाही, नाही, आमचं म्हणणं काय असं की इकडनं
म्हणतात आता जर हे गेले
आमचं म्हणणं काय, तुमचं बरोबर आहे, पण आमचं म्हणणं काय, इकडनं पत्र सुद्धा PWD जाणं गरजेचं आहे, कारण रोडच त्यांच्या मालकीचा.
मी जवळजवळ ना 5 हायस्कूल.
तुम्ही मला कॉल केलेला ना त्या दिवशी, हां, ते कधी करून घेताय? नाही साहेब, आम्ही आता इथे सगळ्याच गावचे सरपंच STच्या डेपोमध्ये आलो आहे. तिथे ते सांगताय की तुमच्या रस्त्यांना झाडी लागताय, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या गाड्या पाठवणार नाही, म्हणजे काचा फुटतात. आम्ही ते ऑफिसमध्ये जाऊ आता. तर कधीपर्यंत करून घेता? 2-3 दिवसात. हां, महत्त्वाचंच आहे म्हणूनच विचारते. हां, आमचं म्हणणं असं असा की आमका कळवलं नाही म्हणून आमका राग नाही, आमच्या हातात असं ताज आम्ही करतो, आम्ही त्यांकाच कळवतो. मग ह्यांच्यानी पण त्यांका एक पत्र द्यायचं ना, बाबा अमुक अमुक रस्तो तुम्ही झाडी साफ करा, तिकडे भरपूर झाडी वाढल्यामुळे वाहतुकीस अडचणी होतात, असं एक पत्र दिल्यामुळे काय होतं?
तुम्ही आमका पत्र दिला, आम्ही तुमका पत्र देतलो का आमच्या
तुमच्या ऑफिसमधनं एक पत्र
आम्ही सार्वजनिक बांधकाम
मालकीचं सगळं पत्र व्यवहार करेपर्यंत गाड्याच्या किती काची फुटतले, हो विषय असा ना.
एखाद्या रूटला साहेब गाडी जर चालू करायची असते ना, तर तुम्हाला कोणाचं पत्र लागतं की सदर रस्ता सुस्थितीमध्ये आहे, त्याच्यावरून तुमची वाहतूक करण्यास हरकत नाही, असं तुम्ही कोणाचं पत्र घेता?
ते आमच्या ऑफिसचा असतो सर्वे झाला.
तुमच्या ऑफिसचं असतं ना, तुमची गाडी जाते ना, प्रशिक्षण वाहन काय असतं ते जाते ना, ते बघतात.
सर्वे गाडी.
हां.
देव आहे.
बरोबर आहे. माका सांगा, आम्ही जर
आणि आम्ही आधी मुळात आधीच सार्वजनिक बांधकाम विभागात पत्र दिला की तुम्ही साफ करून घ्या म्हणून.
आता समजा तुम्ही मोटरसायकल येता. आता वळणावर अचानक गेला, मग आम्ही काही बाहेर गाडी मारतो, तुमका आपटूच ना, एक वेळ नुकसान झालं तरी चालत, बरोबर. मग त्यावेळी ते डे सगळ्या काच फुटतली, मग ते साहेब आमका सोडतीत का?
ते
नाही त्याच्यासाठी मी काय म्हणतो, ते तुम्ही डे मारून घ्या.
नाही, नाही,
नाही, नाही.
आम्ही वारंवार खूप खूप आहे, दाखव मी फोटो दाखव.
वार्षिक त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने हे करू होई, त्याच्यासाठी त्यांचा निधी मेंटेनन्स निधी आहे.
हो, माका सांगा, मोटरसायकल पास होण्यासाठी सुद्धा रस्तो नाही तो.
ते ऐकून मनस्थितीतच नाही.
मग ते का सायडीन मारल्याशिवाय पर्यायच नाही.
ते म्हणतात ते ग्रामपंचायतच जबाबदार असं सगळ्या.
नाही नाही, ग्रामपंचायतीचं कसं होऊ शकणार?
ग्रामपंचायत नाही, तो रस्तो सार्वजनिक बांधकाम विभागाचो असा. त्याप्रमाणे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाक आधी कळवून त्याचा कॉपी सुद्धा तुमच्या एका पाठवलेली असा. त्याच्यावर माझा बोलणं झालं की सातत्यान काय होता की ग्रामपंचायतच सांगता की रस्ते लागतात, पण एसटी वाल्यांका काय प्रॉब्लेमच नाही.
ते बाबू तेंडुलकरांची कार त्याच रस्त्याक फुटली, त्यांनी बिचाऱ्यान पैसे भरले, 12,500 रुपये भरूचे लागले. काय उपयोग माका सांगा? नोकरी करून उपयोग काय तो माका सांगा ना. महिन्याचो त्याचो पगार अर्धो गेलो, उपयोग काय माका सांगा? एक तास फुटली तर ते पैसे गेले आणि हे साहेब लोक सोडणारच नाही. तुमची जबाबदारी आहे. ऐन टायमाक तुम्ही मोटरसायकल चालवता, पटकन गाडी
हो, पण आम्ही मगासपासून तुम्हाला साहेब तेच
काय म्हणजे
थांबत नाही, किती कोणी सांगल्यान तरी
सांगतो. आम्ही तुम्हाला
आम्ही त्याचा इस्टिमेट करू शकणार नाही, आमका त्याचे अधिकारच नाही ना त्या
ना.
आमका अधिकार नाही.
रस्त्यात.
तुम्ही जरा तो रस्त्याचा विषय घ्या आणि रस्त्याचं हे करा तुम्ही.
आम्ही घेतो सातत्यान, आम्ही ते घेतो रस्त्याचा विषय.
इतक्या म्हणजे ह्या पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.